सर, एक क्वेश्चन होता.
बोल.
जसं की आता म- मला बी आणि बाकी स्टुडंटला बी असते, जसं अभ्यासाचं टेन्शन किंवा आणखी फॅमिली टेन्शन किंवा फायनान्शियल प्रॉब्लेम, त्यासाठी पेस म्हणजे त्याला सामोरं कसं जायचं?
हं. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना आहे ना अं, हा ही अडचण असते. पण कसं असतं बघा, माझं एवढंच म्हणणं आहे की नियतीवर, नशिबापेक्षा नियतीवरती विश्वास ठेवा. कारण की नियती जी असते ना ती माणसाला बरोबर योग्य मार्ग दाखवते. तर माझं असं म्हणणं आहे की ठीक आहे, आताचं तुम्हाला ताण आहे, आताचं तुम्हाला तुमच्यासमोर फायनान्शियल प्रॉब्लेम आहे, पण तुम्ही जे टार्गेट डिसाईड केलेलं आहे ना, तर टार्गेट डिसाईड करून चला.
हम्म,
बरेचसे विद्यार्थी काय टार्गेट करतात माहिती का, मला प्री काढायची, मला मेन्स काढायची, मला अभ्यास करायचा.
हम्म, हम्म, हम्म,
हा त्यांचा फक्त एक जेन्युअनली टार्गेट असतो, एक जेन्युअन म्हणजे नॉर्मल टार्गेट.
हम्म,
पण माझं असं म्हणणं आहे की टार्गेटपेक्षा व्हिजन ठेवणं पाहिजे की बाबा मला अधिकारी व्हायचं आहे, मग मला अधिकारी व्हायचं आहे तर मग मला ह्या सगळ्या गोष्टी समोर, म्हणजे मला ह्या सगळ्या फेजमधून जायचं आहे, माझ्यासमोर खूप अडचणी येणार आहेत, मला घरचे सुद्धा कधी कधी अशी वेळ येईल की सपोर्ट नाही करणार, मित्र मला चेष्टा करतील.
हम्म, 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 हम्म,
पहिली गोष्ट, जे मित्र तुमची चेष्टा करतील तर त्याला निगेटिव्ह अँगलनी कधी पाहू नका, त्याला पॉझिटिव्ह अँगलनी पाहायचा प्रयत्न करा.
हम्म, हम्म, हम्म,
रिलेटिव्ह आपल्याला काहीतरी बोलतील, हे सतत आपल्यासोबत होत राहणार आहे.
हम्म, हम्म,
तर ह्याला आधीच तुम्ही जर फेस केलं ना तर मला असं वाटतं की ते तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे.
हम्म.
आणि आपल्याकडे मॅक्सिमम होतं काय माहिती आहे का, विद्यार्थ्याला जर असं कोणी निगेटिव्ह केलं ना तो एकदम झटकन निगेटिव्ह होऊन जातो.
हां. हो हो.
किंवा विद्यार्थ्याला घरात एखादा इश्यू झाला किंवा एखादा प्रॉब्लेम क्रिएट झाला तर विद्यार्थी पूर्ण तो स्वतःचाच प्रॉब्लेम आहे असं कन्सिडर करतो आणि मग काय पडतो, तो अभ्यासातनं माघार पडतो.
हम्म, हो. हम्म, हो. हम्म,
मी बऱ्याचशा विद्यार्थ्यांना म्हणत असतो की बघा, प्रत्येकाच्या समोर आयुष्यामध्ये हे प्रॉब्लेम येत राहतात, प्रत्येकाच्या समोर.
हम्म, हम्म.
म्हणून प्रत्येक जणाने अभ्यास सोडून दिला पाहिजे का की नाही सर?
नाही.
आता मला बरेचसे विद्यार्थी म्हणतात, सर फॅमिली इमर्जन्सी होती त्यामुळे मला दोन तीन महिने अभ्यास.
हम्म,
एवढी मोठी इमर्जन्सी कुठली होती की बाबा दोन तीन महिने तुम्ही अभ्यास सोडून देताय?
हम्म, हम्म. ते आहे पण.
मग तुम्ही जर दोन तीन महिने अभ्यास सोडून देताय तर स्पर्धेत तुम्ही टिकणार आहे का?
हम्म, हम्म.
एक जेन्युअनली अभ्यास कुणाला करायचा आहे?
मला किंवा मग बाकी स्टुडंटला.
तुला करायचा आहे.
हा.
पण तुला जर असं वाटायला लागलं की नाही बाबा मला फायनान्शियली प्रॉब्लेम आहे, तर तू काय विचार करशील, अभ्यासाचा करशील की फायनान्शियल प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा करशील?
हम्म. फायनान्शियल प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा.
येस. मग फायनान्शियल प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी काय करणं गरजेचं आहे? अभ्यास.
अभ्यास.
मग अभ्यास करूनच तुझा फायनान्शियल प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे.
हो.
हे तू करतोय कोणासाठी?
मा माझ्यासाठी.
MPSC तुझ्यासाठी करतोय. मग जर MPSC तू तुझ्यासाठी करतोय, फायनान्शियल प्रॉब्लेम जर तुला असणार आहे, ठीक आहे, तर ह्याचा अर्थ काय?
हा.
तर ह्याचा सरळ सरळ अर्थ हाच येतो की जर MPSC करून जर तुला असं वाटतं की माझा फायनान्शियल प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असेल तर मला असं वाटतं तू MPSC करून तुमचा पहिला जो प्रॉब्लेम आहे ना तो सॉल्व्ह केला पाहिजे.
हम्म, हम्म,
मग तुला जर असं वाटतं की नाही सर पैसेच नाही आहेत, मग मी कसं करू, माझ्याकडं असं असं होईल, माझं तसं तसं होईल, तर एक सिम्पल सांगतो बघ, पैशानं सगळ्या गोष्टी होतात असंही नाही, आणि पैसा नसेल तरी बऱ्याचशा गोष्टी होतात, ओके, किंवा होऊ शकतात असंही नाही.
हम्म, हम्म, हम्म. हो. हम्म.
म्हणजे तुला कुठंतरी एक म्हणजे मर्यादित साधन आहे तुझ्याकडं.
हो.
इकॉनॉमिक्समध्ये आपण म्हणतोच ना की पर्याय बघत राहणं गरजेचं असतं, तसं तुला समजा गायडन्स घेण्यासाठी खूप मोठा तुला कोचिंग क्लास लागेल किंवा वातावरण लागेल, तर तुझ्याकडे नाहीये, तर तू त्याला पर्याय बघ ना.
हो. हं. हं. हो.
आपल्याला पर्यायीकरण शिकवलं गेलेलं आहे, आपल्या अभ्यासक्रमाचा भाग आहे, तर पर्याय बघ ना तू.
हो.
आता तुला समजा नाहीच पुण्याला जायचं, आता जसं तू तू पुण्याला गेलास का? नाही गेला.
नाही.
का नाही गेला? तर तिथं मोठ्या मोठ्या प्रमाणात फीज आहे. तू काय म्हणला, सर तिकडं नाही होणार माझं, तिकडं मी गेलो जरी तरी सहा महिने तक धरेल, एक वर्ष तक धरेल, त्याच्यापेक्षा मी तर पुढे नाही राहू शकत तिथं.
हो. हं. हो. हं. हो.
म्हणजेच काय, थोडक्यात एम पी एस सीमध्ये किंवा इतर गोष्टींमध्ये काय लागतं, सातत्य लागतं.
हं.
आणि ते सातत्य तुला तिकडून मिळणार आहे का पुण्यातनं?
नाही.
वातावरण मिळेल, पण ते शॉर्ट टर्म मिळेल.
आता
तुला लॉंग टर्म पाहिजे. मग ते वातावरण तू जिथं आहे तिथं तयार करू शकतो, करू शकतो ना.
हो. हं, हं. हो.
सिम्पल गोष्ट आहे. तू जिथं आहे तिथं जर वातावरण तयार करू शकला तर ती चांगली गोष्ट आहे.
हं.
मग त्याच्यासाठी तुला काय करणं गरजेचं आहे, तर पर्याय शोधणं गरजेचं आहे. तू ॲप्लिकेशनवर आला, गायडन्स घेतलं, तू तुझा अभ्यास करतोय.
हं. हो. हो.
आता मला सांग, अठराशे सत्तावन्नचा उठाव मी तुला, तू पुण्याला गेला तरी तिथं ते शिकवलं जाणार आहे.
हो.
इथं तू ऑनलाईन शिकतोय ते शिकवलं जाणार आहे.
हो.
उलट तिथं शिकवलेल्या गोष्टी तुला परत पाहता येणार नाही, पण इथं पाहिलेल्या गोष्टी तू सारख्या सारख्या पाहू शकतो, रिवाईज करू शकतो.
नाही. हो.
हा असतो पर्यायीकरणाचा एक भाग. तर हा तुला पर्यायीकरणाचा भाग जमला पाहिजे. आणि येथे अडचण सगळ्यांना माहिती आहे, पण त्याला एक सोल्युशन्स असतात, भरपूर सारे ऑप्शन्स असतात.
हं. हं.
माझं म्हणणं आहे की तुम्ही ऑप्शन्सवरती पहिले फोकस ठेवा. एकदा तुम्ही ऑप्शन्सवरती फोकस ठेवायला लागलात ना तर तुम्हाला खूप काही गोष्टी समजून जातील.
हं.
ठीक आहे. आणि मला असं वाटतं की विद्यार्थ्यांनी जनरली या गोष्टीचा विचार करूनच चालणं गरजेचं आहे की स्पर्धा परीक्षेच्या फील्डमध्ये तुम्हाला दोन ते अडीच वर्ष या बऱ्याचशा गोष्टींचा सामना तुम्हाला करावा लागणार आहे.
हं.
आणि अडीच तीन वर्षापेक्षा जर जास्त काळ तुम्हाला लागत असेल तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे फायनान्शियली आणि घरचा सपोर्ट, ह्या दोन गोष्टी थोड्याशा कमी होऊन जातात.
हं. हं, हं.
मग तुमच्या हातात फक्त दोन ते अडीच वर्ष आहेत की त्याच्यात तुम्हाला स्वतःला प्रूफ करायचंय, पोस्ट काढायचे.
हो. हं.
आणि हे सगळं करण्यासाठी तुम्हाला पहिले काय करावं लागेल, तुम्हाला फायनान्शियल प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याच्या मागं विचार करावा नाही लागणार, तुम्हाला सगळ्यात पहिले तुमच्या अभ्यासाचा विचार करावा लागेल.
हं.
तुम्ही तू अभ्यासाचा विचार करतो का? कधी फक्त हा विचार करतो नाही मला फायनान्शियल प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे, माझ्या घरच्यांची तब्येत खराब राहते, पण त्याच्यात तू सध्या काहीच करू शकत नाही ना.
हो. हं.
ओके, त्याच्यात तू सध्या काहीच करू शकत नाही. ओके, का नाही करू शकत आहे?
कारण की मी सध्या आता म्हणजे अभ्यास करत आहो आणि ना जॉब करत आहो ना काही करत आहो.
येस येस तू तर सध्या अभ्यास करत आहे.
हं.
अभ्यास करत असताना तुला कुणी असं सांगितलंय, तुझ्या घरच्यांनी सांगितलंय का की नाही नाही मला हा हा प्रॉब्लेम आहे, तू अभ्यास सोड आणि माझा विचार कर?
नाही, तसं काहीच नाही बोलले.
मग तू कशाला विचार करतोय?
नाही, पण असं वा हां.
बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा हा इश्यू आहे. तुला असं वाटतं तसं बऱ्याचशा विद्यार्थ्यांना असं वाटतं की माझी आई आजारी आहे, माझे वडील आजारी आहेत आणि मला काहीतरी करणं गरजेचं आहे, मला काहीतरी करणं गरजेचं आहे, जर मी काहीतरी केलं तर काहीतरी घराला मी आधार देऊ शकतो.
हां. हं. हं. हो. हो.
अरे पण तू सध्या करतच आहेस ना, तू अभ्यास कशासाठी करतोय?
हं. घरच्या परिस्थितीसाठीच करतो.
बस तू काय तिच्यासाठी करतोय की तू थोडी तुझ्या मित्रासाठी करतोय?
नाही. नाही, नाही, नाही. मी स्वतःसाठी करतो.
तू स्वतःसाठी करतोय, तुझ्या फॅमिलीसाठीच करतोय ना.
हो.
तू स्वतःसाठी पण नाही म्हणता येणार, तू तुझ्या फॅमिलीसाठीच करतोय ना.
नाही. हो.
का तू तुझा पगार मिळाल्यानंतर म्हणणार आहे आईला, नाही नाही हा माझा पगार आहे?
नाही, नाही. तसं तर नाही म्हणत.
तुझी आई म्हणते का तुला, नाही नाही मी माझा इन्कम आहे, तुला कशाला तू?
नाही.
तसं आहे. हे एक काय आहे, हे एक ऑलरेडी न बोलता असा एक करार असतो आणि त्या करारामध्ये आपण काय केलेलं आहे, बांधून आहोत.
हं.
बांधून आहोत म्हणजे काय की तुला तुझ्या घरच्यांनी सांगितलंय का तू लोड घे म्हणून?
हं. नाही.
बरेचसे लोक म्हणतात सर घरात पूजा होती, अभ्यास नाही केला.
हो.
मी एकच म्हणतो, तुझ्या घरच्यांनी तुला सांगितलं होतं का काम करायला?
नाही.
तुझ्या घरचे म्हणले का तू काम कर म्हणून?
नाही.
अभ्यास सोड आणि तू कामाला बस.
नाही.
अरे तुम्ही अभ्यासच असा केला पाहिजे की तुमच्या घरचे घाबरले पाहिजे तुम्हाला, तुमचे घरचे तुम्हाला घाबरले पाहिजे की ह्याला काम सांगू की नको सांगू.
हं.
तुम्हाला डिस्टर्ब करण्याच्या आधी घरच्यांनी दहा वेळा विचार केला पाहिजे.
हं.
एवढ्या लेवलचा तुमचा जर अभ्यास असेल तर समजा जर तुमचा अभ्यास एकदम भारी आहे, मग तुम्ही कशाला ताण घेताय?
हं.
तुम्ही जर तुझं काल पण एक वाक्य मला आवडलं होतं, पण मी त्याच्यावर जास्त बोललो नाही.
हां. हं.
तुम्हाला तर ताण येतो सर कधी कधी, आणि कुठल्या गोष्टीचा येतो ते नाही सांगितलं तो, तो पण तो एक बोलून गेला होता की ताण.
हां. हो. हां, ताण येतो.
मी हा विचार करतो की तुम्ही जर तुमच्या गोलमध्ये जर पॉझिटिव्ह असाल, तुम्हाला तुमचा गोल डिसाईड आहे की बाबा मला हे अचीव करायचं आहे, एवढ्या एवढ्या गोष्टी मला परफेक्टली हँडल करायच्यात, तर मला असं वाटतं की तुम्ही ताण का घेताय?
हं. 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 हं.
बरं तुमच्या घरच्यांनी तुम्हाला सांगितले का की बाळा अभ्यासाबरोबर थोडा ताण पण घेत जा?
नाही.
नाही ना, थोडासा घेतच जा.
<chuckles> नाही.
नाही थोडासा दिवसातनं चार पाच तास थोडासा अभ्यासा व्यतिरिक्त ते मोबाईल वगैरे तुम्ही बघता ना, तर ते मोबाईल वगैरे बघण्यापेक्षा जरा थोडासा तुम्ही ताण, तू थोडासा ताण पण घेत जा.
<chuckles> हं.
म्हणजे तू अभ्यास पण कर, तू मोबाईल पण पहा, तू मित्रमैत्रिणींशी बोल पण, तू इकडच्या तिकडच्या गाव गाव गोष्टी करत फिर आणि तू ताण पण घेत जा.
हां. हं. हं. हं.
असं घरचे म्हणते का?
नाही.
घरचे काय म्हणते? बाळा अभ्यास कर, ओके, तुझा अभ्यास झाला का?
अभ्यास कर पहिले. हां.
तुझा अभ्यास होतोय का?
हां.
तुझ्या घरच्यांना काय काय तुझ्या घरच्यांना काळजी हीच वाटते की तुझा अभ्यास चांगला झाला पाहिजे.
हं.
आणि तुला कसं काय विचार करते? तू कसं विचार करते, माझं कसं होईल, हा मग माझ्या घरच्यांचं कसं होईल?
हां.
अरे तू नुसतं विचारच करत बसणार आहेस की कृती पण करणार आहे? आणि ऍक्शन करायला किंवा कृती करायला सगळ्यात महत्वाचं काय असतं, तुमचं पॉझिटिव्ह वातावरणात राहणं.
हं, हं. हं. हं, हं.
तू पॉझिटिव्ह वातावरणात नाही राहिला तर तसंच होणार ना. तू जर समजा गेला लायब्ररीत बसला, लायब्ररीत तुझे जर असे टिंगल टावळा करणारे मित्र असतील तर ते तुला काय म्हणतील, अ पी एस आय झालं का नाही तू पास, अ पी एस I, म्हणजे ते तुला पोस्टवरती चिडवतात.
हां. हां. हं. बस तसंच होत होतं माझ्यासोबत.
ते चिडवू नये.
हां.
मग तू त्या गोष्टीला जर मनाला मनाला लावून घेतलं तर काय होणार, तू पण हाच विचार करशील की यार लोक मला पी एस आय म्हणून चिडवतात, मला पी एस आय नाही समजत, मला चिडवतायत, त्यांनी मला समजलं पाहिजे.
हं. हो. हां. चिडवत आहे त्याच्यावर. हां.
मग ह्यांनी समजल्या समजण्यासाठी काय करणं गरजेचं आहे की ज्यावेळेस ते टिंगल टावळ्या करतात, ते ज्यावेळेस हिंडत राहतात, फिरत राहतात, तुलाही माहिती आहे की ते फिरत राहतात, ते टाइमपास करतात, म्हणून तू थोडासा त्यांच्यापासून थोडासा वेगळा व्हायला पाहिजे आणि मग तू तुझ्या अभ्यासावर फोकस ठेवला पाहिजे.
हं. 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 हां. हं.
दुनिया तुम्हाला बघते ज्यावेळेस तुम्ही फोकस ठेवत असता.
हं.
दुनिया तुम्हाला किंमत द्यायला सुरुवात करते ज्यावेळेस तुम्ही तुम्हाला वेळ द्यायला सुरुवात करता.
हं, हं.
तुम्ही जर दुनियासाठी वेळ द्यायला गेलात ना, काही होत नाही.
हं.
तुम्हाला पहिले स्वतःची किंमत वाढवावी लागते.
हं.
आपण काय करतो, आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात पुढच्यावरती किंवा पुढच्याला वेळ द्यायला सुरुवात करतो किंवा डिपेंडंट व्हायला सुरुवात करतो.
हं.
मग त्यानंतर आपल्या स्वतःच आहे ना, आपलं पण आहे ना, ते आपण विसरून जातो. मग आपल्याला बाकीच्या जगाची चिंता यायला लागते. आधी पहिले स्वतःची चिंता कर ना. आधी तुला मराठी येत नाही, तुला इंग्लिश येत नाही, तुला सायन्स येत नाही, गणित येत नाही, तू त्याचा ताण घेणार.
हं.
तू काय घराचा ताण घेऊन बसलाय बाबा?
हं.
तू कशाला बाकीच्या तुझ्या जिंदगीचा ताण घेऊन बसलाय? तुझी जिंदगी अजून भरपूर पुढे आहे. स्पर्धा परीक्षा म्हणजे जिंदगी नाहीये.
हं, हं.
स्पर्धा परीक्षा हा एक फेज आहे ज्याच्यात तुम्ही तुमची गुणवत्ता सिद्ध करताय.
हं. हं.
ही तुमची लाईफ नाहीये.
हं.
म्हणून मी पोरांना एकच म्हणतो, तीन साडेतीन चार वर्ष द्यायचे, नाही झालं सोडून द्यायचं, दुसरं काहीतरी कामधंदा बघा.
हं. हं.
MPSC ही मृगजळासारखं आहे. इथं झालात तर पास, नाही झालात तर दुसरं काहीतरी ऍक्टिव्हिटी करा.
मग याच्यामध्ये लक आहे काही काय आहे?
लक फक्त मी एक पर्सेंट म्हणेल. लक म्हणजे कुठलं ते तुमच्या हातात नसतं.
एक पर्सेंट. हं.
मी तुम्हाला एकच म्हणलं, माझा नियतीवरती विश्वास आहे, माझा लकवरती विश्वास नाही.
हं. हं, हं.
नशिबावरती तर मी मी तर सरळ म्हणतो लक माय फूट.
हं, हं.
मला नियतीवरती खूप विश्वास आहे, कारण की तुमच्या हात मनात तुमच्या आजूबाजूला जे काही घडतंय ते सगळं नियतीमुळे घडतंय.
हं.
आणि मला तर हेच वाटतं, नियती आहे तर आपण आहे आणि आपण आहे तर नियती आहे. म्हणून आधी पहिले स्वतःहून सार्वभौम आणि आत्मनिर्भर होणं गरजेचं आहे.
हं.